आणि त्यामुळे मग माझा टॉप पूर्ण खराब होऊन जातो. भले मी ते नॅपकिन असू द्या जवळ, पण ती सवयच मला. हे काय असं, बस दोन मिनिटं. इकडे तेलकट हात लागू लागून ना इतकं जास्त खराब झालंय की हे फक्त जर पुसून घेतलं ना मी तर ते बिलकुल निघणार नाही. त्यामुळे हाय एव्हरीवन, आपल्या नवीन व्हिडिओमध्ये तुम्हा सर्वांचं खूप सारं स्वागत करते. तर मी आवरतीये कारण आता थोड्या वेळापूर्वी माझी आंघोळ झाली आहे आणि मी हेअर वॉश पण केला आहे आज, त्यामुळे मग जरा थोडा वेळ लागला मला आवरण्यासाठी, कारण हेअर थोडेसे अजून ओलेच आहे, पण मला आता व्हिडिओ शूट करायचा आहे आणि रील्ससुद्धा शूट करायच्या आहे. म्हटलं जास्त वेळ न करता आपण लगेच आव आवरून घेऊयात जे आहे ते. माझं सर्व काम आवरलंय. आज थोडंसं लेट झालं मला आंघोळीला, कारण मी थोडंसं किचन आवरलं, त्यामुळे मग कसं आंघोळीच्या नंतर जर किचन आवरलं ना तर पूर्ण कपडे खराब होऊन जातात. आणि मला अशी सवय की ओले हात असले ना ते डायरेक्ट असे टॉपला पुसायचे आणि त्यामुळे मग माझा टॉप पूर्ण खराब होऊन जातो. भले मी ते नॅपकिन असू द्या जवळ, पण ती सवयच मला, कधीतरी मी नॅपकिनला पुसते. मला असं वाटतं ही गोष्ट सगळेच करत असतील, ज्या लेडीज आहेत करतातच मोस्टली, कारण ती सवयच असते आपल्याला एक. त्यामुळे मग म्हटलं अगोदर नंतर आंघोळ करूया. तर आंघोळ वगैरे झाली, आज हेअर पण वॉश केले आणि हेअर वॉश केले ना एवढे भारी वाटतात ना, मला खूप जास्त आवडतात हेअर वॉश केल्याच्या नंतर ना. तर फरशी तेवढी बाकी आहे पुसायची, म्हटलं संध्याकाळीच पुसेल, कारण ऑलरेडी भरपूर लेट झालंय, दोन वाजले दुपारचे आणि एवढं लेट झालं मला आवरायला. सकाळी नाश्ता केला, थोडंसं लेट उठली होती आज, त्यामुळे मग जास्तच उशीर झाला. फरशी मी आता नंतर पुसेल, कारण मला आज फ्रीज क्लिनिंग करायची आहे. आणि कसं फ्रीज क्लिनिंग करायचं म्हटल्यावर ते खाली सर्व राडा होणार, त्यापेक्षा म्हटलं मग अगोदर फ्रीज क्लीन करून घेते, ते तुमच्यासोबत शेअर करतेच या व्हिडिओमध्ये, कारण बऱ्याच या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला बोललेली मला फ्रीज क्लीन करायची, फ्रीज क्लिनिंग करायची. आणि फ्रीज क्लिनिंग म्हणजे करायची करायची म्हणत म्हणत ना आजपर्यंत झालेली नाहीये. ज्या दिवशी माझ्याकडे वेळ नसायचा ना त्या दिवशी मला असं वाटायचं की हा यार आपण आज करायला पाहिजे होतं, आणि ज्या दिवशी माझ्याकडे वेळ असायचा ना त्या दिवशी मला कंटाळाच यायचा की असं वाटत होतं नको आता फ्रीज क्लिनिंग करायला. त्यामुळे मग ते काही झालंच नाही माझ्याकडनं. तर म्हटलं चला आज फ्रीज क्लिनिंग करून घेते. तर या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सांगेलच की मी कशा प्रकारे फ्रीज क्लिनिंग करते. प्रत्येकाचं कसं म्हणजे वेगवेगळ्या टाईपने करतात प्रत्येकजण, पण मी कशा टाईपमध्ये करते ना ते तुम्हाला सांगते. माझी स्किन आता बऱ्यापैकी म्हणजे खूप अशी छान होती आहे, मध्ये खूप जास्त खराब झाली होती आणि थोडंसं ग्लो पण येतोय, माहिती नाही कसं काय, तर मी काहीच यूज नाही करत आहे म्हणजे असं वेगळं काही, पण बऱ्यापैकी छान दिसतंय आता. माझे जे इयररिंग्स असतात आणि जे मंगळसूत्र वगैरे असतं ते मी रात्री झोपण्यापूर्वीच काढून ठेवते. मला ते जमत नाही, कारण रात्री झोपताना ना मला खूप जास्त टोचतं. एक मिनिट, विजय आला I think.
हे काय असं? बस दोन मिनिटं. तर ते रात्री झोपताना ना मला खूप टोचतं, त्यामुळे मग मी ते काही ठेवत नाही, काढून टाकते. मला असं काहीच नकोसं असतं रात्री झोपण्यापूर्वी, त्यामुळे मग ते काढते. आणि सकाळी मग आंघोळ झाल्याच्या नंतर ज्या गोष्टी आहेत त्या विजय तिकडनं हाय करतोय तुम्हाला. तर जस्ट आलं, आमचं जेवण राहिलं, आता दुपारचं आम्ही जेवण करू. मी थोडंसं आवरून घेते अगोदर आणि मग जेवण करू. त्यानंतर ना मग मी फ्रीज क्लिनिंग करायला घेते आणि मग तुमच्यासोबत शेअर करते. सध्या ओले केस आहे, नाही बांधले तर जेवायला अनकम्फर्टेबल फील होईल, त्यामुळे असेच ओबडधोबड बांधून देते. तर चला मी आता जेवण करून घेते, त्यानंतर तुम्हाला भेटते. जेवण करायचं म्हणून विजयनं हे कुरकुरे घेऊन आलाय आणि त्याला असं काहीतरी ना काहीतरी लागतंच जेवता वेळी, सो हे घेऊन आला आणि मला पण हे जरा जास्तच आवडतं. आता जेवण झालं आणि मला ना अचानक आईस्क्रीम खायची इच्छा झाली, तर मी चालले आईस्क्रीम आणायला. मला कोन खायचं आहे आणि विजयला कुल्फी खायची आहे. बघते कुल्फी भेटते का नाही, तर तिथंच जवळ आहे शॉप, सो तिकडे घेऊन येते. बघते जे भेटतंय ते. सो चला. कुल्फी कुठल्या फ्लेवरची ही?
बघा ना. बापा नहीं है मैंने तर लगे बस आम्ही मी तुम्ही हुको हुको वेरी जे दडो
जेवण वगैरे झालं, छान आईस्क्रीम वगैरे खाऊन झाली आणि आता म्हटलं बिलकुल टाइमपास न करताना पहिले कामाला स्टार्ट करूयात. एकतर बरेच दिवस झाले काय मुहूर्त लागत नाही मला फ्रीज क्लीन करायला. आज इकडनं तिकडनं लागला, आज ठरवलं कसं बसं. तर त्यात पण म्हटलं नको मूड चेंज व्हायला. माझं असं असतं की मी एखादी गोष्ट एकदा ठरवली आणि ती जर वेळेवर नाही झाली ना, त्यामध्ये काहीतरी म्हणजे अडथळा आला आणि नंतर थोड्या वेळाने जर मला करायचं म्हटलं ना तर माझा मूड ऑफ होतो आणि मूड ऑफ झाला ना की मला काहीच करायची इच्छा होत नाही. असं तुमच्यासोबत पण होतं का? कारण म्हणजे ते असतं ना आपल्याला की हां आपण आपल्या मनासोबत आपल्या डोक्यासोबत ही गोष्ट फिक्स केलेली असते की एवढ्या वेळामध्ये आपल्याला हे काम करायचं आहे आणि त्यावेळेला ते काम नाहीच झालं ना तर मग नंतर ना वेळ निघून गेल्यावरती नाही करू असं वाटत. अगदी माझं तसं होतं. म्हटलं आपल्याला मूड चेंज होण्या अगोदर ना पहिले क्लिनिंगला स्टार्ट करूयात. तर फ्रीजची जागा तुम्हाला माहिती आहेच कुठली होती, तर फ्रीज मी साईडला घेतला आणि फ्रीजमध्ये तुम्हाला दिसत असेल किती सर्व पसारा ठेवलेला आहे. गुलाबजामचं पॅकेट पण आहे जे की दिवाळीच्या टाईमला आणलेलं आणि दिवाळीच्या टाईमला मला असं वाटतं दोन आणलं होतं पॅकेट, एक एक किलोचे होते की अर्धा किलोचे होते I think, आठवत नाही मला.
आणि सांगता पण नाही येणार. तर त्यामधलं एक पॅकेट राहिलेलं, म्हटलं ते पण मी आता गुलाबजाम जे आहे ते बनवेल, माहिती नाही ते पण केव्हा बनवेल. तर <laughs> मला असं होऊन जातं, मला दिवसभराच्या ही या बाकीच्या कामांमुळे ना मला एक्स्ट्रा काम करायला अजिबात वेळ मिळत नाही आहे. आणि कुठ जेव्हा केव्हा वेळ मिळाला ना तेव्हा मग मला असं काहीतरी बाहेर जायचं असतं किंवा मग काहीतरी टाइमपास करायचा असतो, ह्या सगळ्या गोष्टी होऊन जातात. फ्रीजमध्ये जास्त काही भाजीपाला नाही आहे. ड्रॉवरमध्ये मी काय केलं, जसं आणला तसं ड्रॉवरमध्ये ओतून दिला आणि त्यामुळे मग ते थोडंसं जास्तच खराब झालं. पहिलं तर पाणी काढून घेते, सर्व सामान तर मी काढून घेतलं आहे, बट जे काही पाणी जमा झालं आहे ते पूर्ण पाणी काढून घेते आणि त्यानंतर ना मग एक एक करून सर्व शेल्फ काढून घेते. कारण मी अगोदर असा विचार केला होता की फक्त क्लीन म्हणजे आतून पुसून वगैरे घेईन शेल्फ, पण मग नंतर मला असं वाटलं की करतेच आहे सर्व, खटाटोप एवढा मोठा केलाच आहे, सगळ्या गोष्टी काढल्याच आहे, तर मग आपण हे सर्व क्ली म्हणजे पूर्ण घासून धुवूनच घेऊयात. त्यामुळे मग एक एक शेल्फ काढत होते आणि एक शेल्फ तर एवढा टाईट बसलेला तुम्हाला समोर दिसत म्हणजे दिसेलच, तो काय मला लवकर निघलाच नाही. मग कसा बसा काढला आणि नंतर ना म्हणजे मी विजयला सांगणार होते की मला हे काढून दे, पण तो लगेच त्या वेळेमध्ये निघून गेला. म्हटलं चला असो मीच काढून घेते, कारण विजयला सांगा मग त्यानंतर विजय पाच मिनिटानंतर ऐकणार, ते कुठं आपण सांगितलं सांगितलं ऐकत नाही माणसं, असं होऊन जातं. मग त्यामुळे मग मीच काढला कसा बसा, तुम्ही बघितलंच असेल. आणि फ्रीज क्लीन करताना ना मला एका गोष्टीचा मात्र खूप कंटाळा येतो, ते म्हणजे ना किती पण क्लीन केलं ना की ते जे कचरा बारीक बारीक असतो ना तो त्या म्हणजे चिटकूनच राहतो त्या फ्रीजला, असं होऊन जातं. तर इथे मी व्हिडिओ जो आहे तो फास्ट फॉरवर्ड केला आहे, कारण जर मी तसंच म्हणजे ठेवलं असतं नॉर्मल स्पीडमध्ये व्हिडिओ खूप मोठा झाला असता, त्यामुळे मग फास्ट फॉरवर्ड केलं आहे. इकडे बघू शकता आम्ही दोघंजण गप्पा मारतोय आणि मी फ्रीज क्लीन करायचं सोडून दिलं आणि तसंच विजयसोबत गप्पा मारत बसले. आमच्या बऱ्याच वेळ गप्पा चालू होत्या, मी क्लिप कट केली आहे आणि फास्ट फॉरवर्ड केल्यामुळे पण त्या खूप टाईम कमी झाला. आणि आमच्या गप्पांना काहीच तथ्य नव्हतं, म्हणजे मी काहीतरी सांगत होते आणि तो मला फक्त एवढंच म्हणत होता, हां का हां का पुढे काय झालं, म्हणजे असं मुद्दाम नाही का आपण एखाद्याला चिडवतो सेम त्या टाईपमध्ये. मग गप्पा वगैरे झाल्या, विजय गेला आणि मी पूर्ण बाकी जी क्लिनिंग आहे ती करायला घेतली. तर मी क्लिनिंग कशा प्रकारे केली हे तुम्हाला सांगते. माझ्याकडे डिशवॉश लिक्विड नसतंच, कधीच नसतं, कारण ते मला सूट नाही करत, त्याची मला ॲलर्जी असंच म्हणता येईल. ते जर मी यूज केलं ना तर माझ्या हातांची जी स्किन आहे ना म्हणजे ती निघायला लागते, हात खूप फाटतात माझे तळहात. त्यामुळे मी डिशवॉश लिक्विड अजिबात यूज करत नाही. मी सोप जी आहे विम बार किंवा मग पतंजलीची जी मिळते तीच यूज करते. सो मी अशा प्रकारे आपली जी नॉर्मल स्क्रबर असते ना आपली घासणी सॉफ्टवाली स्पंजवाली, तिने फ्रीज जे जिथे काही मला घाण जास्त वाटलं तिथे आतमधून पूर्ण थोडंसं असं घासून घेतलं. आणि माझ्याकडे वेट सॉरी वेट वाईप्सच म्हणतीये मी, ज्या वाईप्स होत्या त्याने क्लीन करून घेतलं. ती वाईप्स मी आता जस्ट काढली, इथे तुम्हाला वट्यावरती पिंक कलरची दिसत असेल जी मी आतापर्यंत यूज करत होते आणि ही पण खराब झालेली. तर मग मी नवीन जी स्काय कलरची यूज करायला काढली आहे, म्हटलं तिनेच आपण फ्रीज क्लीन करून घेऊया. तर तिला ओलं केलं आणि पूर्ण फ्ली फ्रीज जे आहे ते क्लीन करून घेतलं. त्याच्या जे शेल्फ होत्या त्याही सुद्धा अशा प्रकारे घासून काढल्या आणि मला ना फुटायची खूप भीती वाटते, कारण त्या काचेच्या आहेत आणि एकदा जर का फुटला ना, ओरिजिनल आपल्याला जशा हव्या तशा मिळत नाही. त्यामुळे मग खाली ते पिंक कलरचं जे हे आहे वाईप्स आहे ती घेतली होती खाली, म्हटलं नको, तिने कसं जरा सटकणार नाही वगैरे त्या टाईपमध्ये, त्यामुळे मग मी तसं ते ठेवून ज्या शेल्फ आहेत त्या घासून धुवून घेतल्या. इथे अशा उभ्या केल्या, म्हटलं थोडंसं त्याचं पाणी नितळेल आणि पाणी जर नितळलं ना मला सुक म्हणजे त्याला कोरडं करायला जरा बरं पडेल. आता मोबाईलची चार्जिंग जी आहे ना ती फक्त टेन पर्सेंट राहिली आहे. तर मी एकदा चार्ज करून घेते मोबाईल आणि हे जे काय आहे एवढं धुवून घेते आणि त्यानंतर खालचं ड्रॉवर वगैरे ते पण धुवून घेईल, त्यानंतर तुम्हाला भेटते. कारण आता मोबाईल चार्ज करणं मला गरजेचं आहे जास्त, जर मला पुढचा व्हिडिओ कंटिन्यू करायचा असेल तर. त्यामुळे चला मग तुम्ही असंच व्हिडिओ कंटिन्यू करा, मी भेटते तुम्हाला एक पाच मिनिटामध्ये, कारण पाच मिनिटामध्ये बरीचशी चार्जिंग होईल आणि तेवढी चार्जिंग मला पुरेशी राहील. कारण एकदा हा व्हिडिओ मी शूट करून घेतला तर मी नंतर ना चार्ज करू शकते. सो चला, तर आता हे जे काही मी मसाले काढून घेतले ते पण ठेवून देते. मला वाटत होतं की छोट्या छोट्या डब्यांमध्ये मसाले फिल करावं, पण ते खूप जास्त म्हणजे हे होईल, गर्दी होईल फ्रीजमध्ये, त्यामुळे मग मी सध्या हे असेच ठेवून देते. तर आता फ्रीजची जी आतली क्लिनिंग आहे ती पूर्णपणे झाली आहे आणि मला आता इतकं थकवा जाणवतंय कारण मी एवढं घाई घाईने आवरलं ना, म्हटलं लेट नको व्हायला, कारण मला अजून रील्स पण शूट करायच्या आहेत. तर ऑलरेडी भरपूर लेट झालंय आणि आता साडेचार वाजले. विजय आल्यामुळे माझा बराचसा टाइमपास झाला, नाही तर माझा केव्हाचाच आवरलं असतं. तर फ्रीजची जी आतली क्लिनिंग आहे ती तर झालीच आहे, तुम्ही बघू शकता फ्रीज किती छान दिसतंय, एकदम मोकळं सुटसुटीत दिसतंय आणि पूर्ण गर्दा कमी झालाय. हा शेल्फ हा शेल्फ पूर्ण रिकामा झालाय, ड्रॉवर मध्ये फक्त एक वांग आहे जसं तुम्ही बघितलं. तर आता हे पूर्ण जे फ्रीज आहे ते बंद करते बॅक साईडनं आणि बाकीची जी वरची साईड आहे ती क्लीन करून घेते. सो चला, इकडे तेलकट हात लागू लागून ना इतकं जास्त खराब झालंय की हे फक्त जर पुसून घेतलं ना मी तर ते बिलकुल निघणार नाही, त्यामुळे मला त्याला व्यवस्थितच क्लीन करायला लागणार आहे.
आपलं सर्वांचंच फ्रीजचं हा एकच प्रॉब्लेम असतो की आतून ते जेवढं खराब ना होणार ना तेवढं ते बाहेरून जास्त खराब होतं, जिथे आपण हात लावतो नेहमी नेहमी. कारण काहीही झालं तर आपण फ्रीज जेव तेव्हाच ओपन करतो जेव्हा आपण स्वयंपाक करत असतो. मग काही लागलं की आपला तेलकट हात म्हणा किंवा ओला हात म्हणा, तसंच तो त्या हँडलला लागतो आणि आपण तसंच फ्रीज ओपन करून ज्या गोष्टी आपल्याला घ्यायच्या त्या गोष्टी घेतो आणि तिथंच जास्त खराब होतं. माझ्यासोबत तरी हे नेहमीच होतं. तरी मी काय करते ना, असं आठवड्यातून एकदा वगैरे ना फ्रीज वरतून वरतून क्लीन म्हणजे असं पुसून घेते थोडंसं कॉटनच्या कपड्याने, पण तरी ते जे आहे ते खराब व्हायचं ते होतंच. तर आता सर्वच क्लिनिंग केली आहे, त्यामुळे मग कुठलाच कोपरा सोडला नाहीये. <laughs> सगळं मागून पुढून सगळीकडनं क्लीन केलंय. आणि पाणी जे असतं म्हणजे फ्रीजचं आपलं जे पाणी जमा होतं ते मी रोजच्या रोज एक टाइम ते पाणी काढून फेकत असते. त्यामुळे जे मागचं म्हणजे त्याला काय म्हणता येईल तर ड्रॉवर असतो ना मागच्या साईडने, त्यामध्ये जे पाणी जमा होतं ना ते माझं कधीच जमा होत नाही, कारण मी पूर्ण रोजच्या रोज पाणी काढून टाकत असते फ्रीजमधनं. त्यामुळे तो काही प्रश्नच येत नाही. नाहीतर ते मागं पाणी जमा हो झालं ना तर मग ते आपल्याला सारखं सारखं काढायला लागतं दोन दिवसाला एक दिवसाला, आणि मग ते काढलं तर त्या त्यामध्ये सुद्धा घाण व्हायला लागते. तर आपण रोजच्या रोज जर डायरेक्ट फ्रीजमधनंच ते जो शेल्फ आहे तो बाहेर काढून ते पाणी फेकून दिलं ना तर जरा इझी पडतं. तर फ्रीज पूर्ण क्लिनिंग झाली आहे आणि आता जिथल्या तिथे ठेवून त्याचं कव्हरवरती टाकून देते. ते कव्हरसुद्धा वॉश करायचं आहे, उद्या परवा वॉश करेल त्याला, पण सध्या धूळ बसू नये म्हणून तसंच ठेवून देते. आणि फ्रीज पुन्हा आता ऑन करते, कारण सकाळपासून फ्रीज बंदच आहे, उठली तसं बंद केलं होतं, अजून चालू केलं नाही मी, चार साडेचार वाजलेत तरी पण. तर फ्रीज क्लिनिंग झाली आहे माझी आणि खाली जो राडा पडलाय ना तो आता मला आवरायचा आहे. खूप पसारा झाला आहे फ्रीज क्लिनिंगमुळे आणि फरशी पण खराब झाली आहे, म्हणजे ऑलरेडी फरशी पुसायची बाकीच होती, पण तरी फरशी आता जी खराब झाली आहे ती तर क्लीन करायला लागेल. फरशी पुसून घेते आणि मग थोडासा आराम करेल. हा व्हिडिओ एडिट करायचा आहे. तर चला, व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूयात आपण अशाच एका नवीन आणि इंटरेस्टिंग व्हिडिओमध्ये. तर तुम्ही स्वतःची काळजी घ्या. बाय.